दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी मिरवणुकीनं हत्तुरे नगर इथल्या श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्याची भक्तिमय वातावरणात सांगता झाली.
सोलापूर शहर परिसरात मंगळवारी 26 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यानिमित्त शहर परिसरातील दत्त मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापुरातील होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या श्री दत्त मंदिर देवस्थान इथंही असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत श्री दत्त जयंती उत्सव मंगलमय वातावरणात पार पडला. बुधवारी 27 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत हरिभक्तपरायण श्याम महाराज जोशी यांचं काल्याचं कीर्तन आणि आरती झाली. सायंकाळी 5 वाजता प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थच्या अखंड जयघोषात हत्तुरे नगर परिसरातून ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी भक्तगणांनी पालखीचं स्वागत करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचं मनोभावे पूजन करून दर्शन घेतलं. यानिमित्त रंगावली तसंच फुलांच्या पायघड्या घालून अनेकांनी आपली सेवा अर्पण करण्यावर भर दिला. दरम्यान तुळशीराम देठे, धनराज माशाळे, जे.के. निंबाळकर घवले यांच्या परिवाराकडून पालखी मिरवणुकीचं स्वागत करून पूजन करण्यात आलं आणि भक्तगणांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. याचबरोबर हत्तुरे परिवाराच्या वतीनं श्री मल्लिकार्जुन हायस्कूल आणि रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे यांच्या हस्ते पालखीचं पूजन आणि आरती करण्यात आली. यावेळी हत्तुरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. तसंच मळेवाडी परिवाराच्या वतीनंही पालखीचं स्वागत आणि पूजन काशीनाथ मळेवाडी आणि रेखा मळेवाडी यांच्या हस्ते करण्यात येऊन भक्तगणांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मळेवाडी परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. दरम्यान पालखी मिरवणूक मंदिरात आल्यानंतर दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात अत्यंत उत्साहात पाऊल खेळ झाला. भक्तगणांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेतला.
श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्यासाठी सहकार्य केलेल्या भक्तगणांचा यावेळी देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसंच हत्तुरे नगर इथले रहिवासी आणि गेल्या 23 वर्षांपासून BSFमध्ये राहून देशसेवा करणारे आणि सध्या अगरथळा त्रिपुरा इथं इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत असणारे शरण दारफळे यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. शेवटी आरती होऊन श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्याची भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. या प्रसंगी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. उपस्थित भक्तगणांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री दत्त मंदिर देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी, माधुरी कुलकर्णी, अमित कुलकर्णी, विराज भावार्थी, मानसी वाघ, मृणाल देशपांडे, राजू मळेकर, संजय पवार महाराज, दीपक खरवाळकर, सुयश विरपे, प्रभुलिंग भिंगे, मारुती मिसाळ, DP Inamdar, Appa Kolhe, Kashinath Karande, Atharva Agnihotri, Dilip Kulkarni, Bharat Nakate, Ankush Devkate, Yogiraj Bhambure, Shahu Dongre, Abhijit Malekar, Amit Malekar यांच्यासह अन्य भक्तगणांनी परिश्रम घेतले.